अंधार पार झाला दिवा पाहिजे, अंधार पार झाला दिवा पाहिजे.
H K style, H K style.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे.
शिवभूषण पुरस्कार छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समिती सोहळा दोन हजार पंचवीस तर्फे भुसावळ परिसरामध्ये उत्तम अशी पत्रकारिता करणारे पत्रकार विशालजी सूर्यवंशी, I B N न्यूजचे पत्रकार वार्ताहर विशालजी सूर्यवंशी यांना शिवभूषण पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येत आहे. मी आमंत्रित करतो विशालजी सूर्यवंशी यांना की त्यांनी व्यासपीठावरती यावं आणि मान्यवरांच्या हस्ते या वर्षाचा शिवभूषण पुरस्कार स्वीकारावा.
मराठा वेढा आहे स्वराज्याचा, शिवाजी राजाचा, भगव्याचा.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.